सासरच्या मंडळींचा छळ, जाचहाट व दिलेल्या मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून एका विवाहित तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात घडली आहे. काम नीट येत नाही, रानातलं काम करत नाही, ट्रॅक्टर घेण्याकरता सात लाख रुपये देत नाही म्हणून विवाहित तरुणीस तिचा नवरा व सासू सासरे मानसिक त्रास देऊन तिचा छळ करून मारहाण करत होते, अशी माहिती समोर येते. अकरा जून दोन हजार एकोणावीस रोजी दहिवली तालुका माढा येथील नारायण विलास मिस्किन यांच्यासोबत सदर तरुणीचा विवाह झाला होता. लग्नानंतर एक वर्ष तिला चांगले नांदविले. तिला लक्ष्मी वय वर्ष चार ही मुलगी आहे. त्यानंतर सन दोन हजार एकवीस पासून तिचा छळ सुरू झाला. अखेर विवाहित तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवले. ही दुर्दैवी घटना माढा तालुक्यातील दहिवली येथे गुरुवारी सकाळी सात वाजण्यापूर्वी घडली असून काजल नारायण मिस्किन वय वर्ष पंचवीस राहणार दहिवली तालुका माढा असे आत्महत्या केलेल्या विवाहित तरुणीचे नाव आहे. गुरुवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास नवरा नारायण याने फिर्यादीस फोन करून तुझी बहीण काजल हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगितले. त्यामुळे काजलचे नातेवाईक टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात आले. त्यांनी काजलचा मृतदेह पाहताच हंबरडा फोडला. काजलच्या गळ्यावर व इतर ठिकाणी मारहाणीचे व्रण दिसून आले आहेत. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ लक्ष्मण दिगंबर वागज वय वर्ष चोवीस राहणार बाबी तालुका माढा जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दाखल केली असून नारायण विलास मिस्किन नवरा, विलास रामचंद्र मिस्किन सासरे, शोभा विलास मिस्किन सासू गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.